कुठून आलाय तुम्ही? कुठून? कुठे आलाय? जवळ म्हणजे kalyan आहात तुम्ही. ओके, साडी घ्यायला आलाय ताई. अच्छा, कशा वाटल्या साड्या तुम्हाला? अजून बघताय? ओके, ठीक आहे. <laughs> बघताय तुम्ही, कस्टमर आलेले आहे, त्यांची आता गर्दी वाढतच चाललेली आहे. नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच कोकणची माहेरवाशीण. आता जसं की तुम्ही बघताय साडीचा सेल चाललेला आहे, तर अनेक व्हिडिओज मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. त्याचप्रमाणे अजून एक धमाकेदार ऑफर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ते कुठे आहे शॉप, तिथे ऑफर काय आहे ते मी तुम्हाला सविस्तर सगळं सांगणारच आहे. परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला थोडेसे हिंट देते की इथे मी आलेली आहे ना, तर तिथं 25 रुपयापासून साडी स्टार्ट होते आणि नंतर मग ऑफर वाढतच जातात, पण सुरुवात ही 25 रुपयापासून होते. तर कोणत्या साड्या आहेत त्या आपण पाहूयात. चला सुरुवात करूया. तर हे आहे ते शॉप. आता हे शॉप कुठे आहे? तर हे kalyan Ved hospital, सर्वात प्रसिद्ध असं हे हॉस्पिटल आहे, त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे, न्यू टेक्सटाईल मार्केट. धमाकेदार ऑफर चालू आहे, काय काय सांगतात ते आपण विचारूया. तर आता आपण शिवराज दादांना भेटणार आहोत, जे की आपल्याला सविस्तर या सेल बद्दलची माहिती सांगणार आहे.
बरोबर.
हे गेले कित्येक वर्षापासून, म्हणजे किती वर्ष झाले?
हे आपल्याला तर 1.5 वर्ष झालं मॅडम आपल्याकडं.
ओके.
सर्वप्रथम तर न्यू टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत आहे. तर आपल्याला पूर्ण कलेक्शन आपल्याकडे जे आहे ते आता समजा मान्सून धमाका ऑफर दाखवणार आहे आपण. त्यामध्ये आपल्याकडे मिनिमम कमीत कमी मॅडम 25 रुपयापासून साडी आहे.
ओके.
म्हणजे ॲक्च्युली काय 100 मध्ये 4 साड्या हे ऑफर ठेवलेले आणि बरेच जण मान्सून धमाका करतात, पण आपल्याकडे ॲक्च्युली ते 2-2,500 1500 साड्या आहेत मॅडम. ॲक्च्युली 500-600 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. मग आपण वेळ न घालता मॅडमचं चॅनल तर तुम्हाला माहीतच आहे. मॅडमच्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि चला तर पूर्ण आपण कलेक्शन आपण न्यू टेक्सटाईल मार्केटमध्ये काय आहे ते प्रॉपर प्रत्यक्षात दाखवणार आहे. चला वेळ न घालता चला आपण कलेक्शन बघू.
सांगा.
चला सांगितल्याप्रमाणे मॅडम आपण प्रत्यक्षात पूर्ण कलेक्शन बघणारच आहे. बघा कलेक्शन दाखवणार आहे आपण. बघा
ओके. बसू का मी?
हा बसा ना, बसा, आराम बसा, बस तुम्हाला कलेक्शन दाखवतो. काम कट कर. तर आपल्याला वेळ न करता आपल्याला पूर्ण कलेक्शन मॅडम आपण बघणारच आहे. हे बघा, ते आपल्याकडे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे बघा, हे बघू शकता, हे पूर्ण कॉटनचे प्रिंटेड साड्या पूर्ण मॅडम. हे 100 मध्ये 4, 100 मध्ये 4.
ओके. हे विथ ब्लाऊज पीस आहे की?
नाही, विथ ब्लाऊज याचं कोणी यूज करत नाही मॅडम, त्यामुळं कारण कपडा क्वालिटी चांगली आहे.
हा हा, ते माहिती आहे. हो.
फक्त आणि फक्त हे 100 मध्ये 4 साड्या, 4.
100 मध्ये 4 साड्या आहेत हे.
हो,
अजून नेक्स्ट काय आहे?
हे बघू शकता तुम्ही, ते ओनली मात्र त्यानंतर ते 70 रुपये, 70 रुपयाला रोज वापरची साडी.
ओके, 70 रुपयाची साडी बघा, विथ ब्लाऊज पीस ना?
हा नाही, विथ ब्लाऊज नाही, याचा कपडा.
नाही, याला पण ब्लाऊज पीस नाही आहे.
हा
ओके, पण ही खूप अशी rough and tough sari आहे.
हे बघू शकता, rough and tough daily use करतात.
daily यूजसाठी तुम्ही कशीही वापरू शकता, कशी वॉशेबल आहे ही.
हा हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन, ते 70 रुपीज मॅडम.
70 रुपये साडी.
त्याच्यामध्ये कलर वगैरे
हे बघा, 70 रुपये, फक्त 70 रुपयाला.
फक्त 70 रुपये.
एकदम सॉफ्ट आहे सिल्क. हे बघा, किती अशी हे करा तरी त्याचा चुरगळत नाहीये. 70 रुपयाला तुम्हाला ती भेटून जाईल.
यानं भरपूर कलर तुम्हाला अवेलेबल, जेवढे पाहिजे तेवढे कलर मिळणार आहे तुम्हाला.
ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत, भरपूर कलर्स भेटून जातील.
यानंतरचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे मॅडम, तुम्ही बघू शकता हे असं टर्की सिल्क मध्ये, हे बघा याचा कॉम्बो ऑफर आपल्याकडे, हे 302.
ओके, हा, ओके, Turkey silk.
हे मार्केटला 200 250 Turkey silk 250-300 रुपये जे विकतात मार्केटला, ते आपल्याकडे ऑफरमध्ये 302.
Okay okay, हा, हो.
कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, हे बघा.
याला गार्डन सिल्क पण म्हणतात ना?
हो हो, गार्डन सिल्क बी वेगळा असतो.
हा,
हा गार्डन सिल्कचा पण दाखवतो मी.
हे 300ला 2, 300 मध्ये 2.
302. हा कलर भरपूर अवेलेबल, कलर क्वांटिटीला कमी नाही.
ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
यानंतरचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे, त्यामध्ये लेस पट्टीमध्ये त्याच रेंजमध्ये मिळणार आहे तुम्हाला, हे विथ ब्लाउज मध्ये. हे बघा 302.
ओके, हा, याला ब्लाऊज पीस आहे. हा, आणि ह्याच्यामध्ये लेस पण आहे. आणि मस्त अशी सॉफ्ट आणि सिल्क अशी साडी, एकदम हलकी अशी, तुम्हाला एक मार्केटला इकडे तिकडे जायला इझी, इझी टू वेअर.
आणि आपल्या व्ह्युअरला असं बघा, एक कलर कॉम्बिनेशन दाखवू, एक कलर कॉम्बिनेशन दाखवू शकताय बघा. कलर कॉम्बिनेशन हे बघा, असे कलर वेगवेगळे कलर येतील.
हो, हे बघा, 300 रुपयामध्ये 2, 300 2.
302. हा त्यानंतर कलेक्शन हे बघा, हे पण विथ ब्लाउज मध्ये त्याच रेंजमध्ये फॅन्सी मध्ये.
आणि ह्यात पण भरपूर क्वांटिटी तुम्हाला भेटून जाईल. हो, हा, हे मटेरियल काय आहे कुठलं?
काही कस्टमर काय म्हणतात, लॅकरा कपडा येतो, लॅकरा सिल्क मध्ये नवीन कपडा आलेला आहे, हे बघू शकता 302.
हो, अच्छा, 300 मध्ये 2
हे कलर कॉम्बिनेशन बघायचे, कलर कॉम्बिनेशन हे 302 विथ ब्लाउज, विथ ब्लाउज हे 302, जम्बो ऑफर 302.
कलर विथ ब्लाऊज पीस ना? ओके ओके.
त्यानंतर कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे, हे बघू शकता, हे कॉटन सिल्क मध्ये मॅडम, जे मार्केटला 300 350 सिंगल पीस आहे मॅडम, आपल्याकडे 402,
अच्छा, 400 मध्ये 2.
402, हे 402.
हो,
हे बघा
हा,
हे 400 2.
कुणाला असं देण्यासाठी सुद्धा उत्तम असं आहे.
आणि मॅडम बरेच आपल्याला कस्टमर विचारतात की बाबा तुमचा रेट का स्वस्त?
हम्म.
आपल्याला कोणी एजंट नाही, मिळते ग्राहक डायरेक्ट.
हम्म, हम्म, हम्म. हा प्रश्न नेहमी असतो.
हो
माझे व्ह्युअर्स पण कधी मला विचारतात, इतकी स्वस्त साडी म्हणजे नक्कीच काहीतरी फॉल्ट आहे.
बरोबर,
असं काही नाही आहे की तुम्ही प्रत्यक्षात या, बघा, तेव्हाच तुम्हाला ते पटणार आहे.
या विजिट करा. आणि मॅडम विशेष म्हणजे तुम्हाला कमेंट कुठलीच असेल ना, आपण जे दाखवतोय ते स्क्रीनशॉट घेऊन या.
हो.
मी जे रेट सांगतोय तोच रेट माझ्या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हां, ठीक.
हा, त्यानंतर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. ते बघू शकता जे मार्केटला प्युअर आता जर तुम्ही मला ना गार्डन सिल्क, हे गार्डन सिल्कमध्ये बघा, हे आता 350-400 रुपये गार्डन सिल्क मार्केटला याच्यात, हे 500 2, फक्त 500 2, 500 2.
हां, हां. ओके. हां, हां. हो, फक्त 500 रुपयाला 2.
हे बघा मटेरियल डिझाईन वगैरे 500 2, 500 2.
हां.
हे बघा कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, 500 2
Easy to wear, daily वेअरसाठी.
Daily वेअरसाठी. हे 500 2 मधले कलर कॉम्बिनेशन पूर्ण हे अशा टाईपचे बघा, ते फक्त 500 2. रोज वापरच्या साड्या तुम्ही डेली वेअर पण करा.
हो. व्हाईट साडी, माझी फेवरेट साडी, व्हाईट कलर.
हा, हे 500 2. कशी वाटला कपडा वगैरे?
500 रुपयाला 2. मस्त, अगदी सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट कपडा मिळणार आहे बघा मॅडम.
हो, वॉशेबल आहे अगदी.
ते फक्त होम वॉशेबल एकदम 500 2.
हां.
यानंतरचं कलेक्शन कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवणार आहे मी बघा. हे बघा, हे डिजिटल प्रिंटमध्ये मॅडम.
ओके. Digital print.
हा, हे फक्त आणि फक्त 400 2,
हो. अरे वा, 400 रुपयाला 2.
400ला 2.
मला असं वाटलं तुम्ही काहीतरी 500 रुपये बोलाल.
नाही नाही, हे सिंगल साडे 350 ते 400 मार्केटला विकतात मॅडम, आपल्याकडे 400 2 आहे,
<laughs> पण हां, फक्त 400 रुपयाला 2. बघा, आपल्याला कोणाला काय गिफ्ट द्यायचं असेल तर दिसायला पण सुंदर आणि आपल्या खिशाला पण अशी परवडणारी अशी साडी आहे.
परवडणारे बरोबर,
400 रुपयाला 2.
400 2 आहे. यानंतर कलेक्शन कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवणार आहे, हे बघू शकता. हे बघा, हे कॅटलॉग पीस मध्ये मॅडम 600 2, फक्त 600 2,
हो, अच्छा. 600 रुपयाला 2.
600 2.
बघा, स्क्रीनशॉट घ्या. मी तुम्हाला म्हणून मुद्दामून असं दाखवत आहे की तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि मग ते तुम्ही WhatsAppला दाखवू शकता की जेणेकरून तुम्हाला ह्याच्यामध्ये हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये साडी भेटून जाईल.
कंटेंट आहे बघा, कलर कॉम्बिनेशन बी डिझाईन बघा. हे पटोल 600 2 पटोल असेल, जे पटोल असेल हे 400-500 रुपये मार्केट प्राइस आहे.
ही पण 600ला 2. पटोला असेल. वाव, कलर तर किती सुंदर आहे, मस्तच आहे, छान कलर्स आहेत. हे बघा, पटापटा तुम्हाला दाखवते.
कलर कॉम्बिनेशनला कमी नाही. हे बघा, जे 400 450 सिंगल पीस आहे ते मॅडम, हे 500 2, 500 कलर कॉम्बिनेशन बघू शकते बघा, 500 2.
हा, 500 रुपयाला 2. छान आहे, मस्त.
यानंतर कलर कॉम्बिनेशन बघू शकते बघा, बघा हे पण असं डिझाईन येते, हे 400 2,
हा पण खूपच सुंदर आहे. ओके, त्या पण 400 रुपयाला 2 आहे.
400 रुपयाचा कॅटलॉग पीस. त्यानंतर तर तुम्हाला मॅडम कलेक्शन दाखवणार फॅन्सी साड्या आपल्याकडे तुम्हाला सांगितलं ऑफर पण ते डिझायनर आता जे 2,500-3,000 रुपये मार्केट प्राइस आहे मॅडम, ते 2000 2,
फॅन्सी साडीज.
ओके, फक्त 2000ला 2.
2000त 2, 2000ला 2, 2000.
पण कुणाला एक घ्यायची असेल तर?
एक पण घेऊ शकता, कंपल्शन नाही मॅडम आपल्याकडे. हा, आणि विशेष मॅडम आपल्याकडं जी महिला आपल्या घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करणार आहेत ते आपल्याकडं 5,000पासून सुरुवात करा आणि घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करा.
हा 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 हा. ओके, बघितलं. म्हणजे तुम्हाला असं जर बिझनेस चालू करायचा असेल, प्रत्येक महिलेला असं वाटतं की 15,000 20,000 लागेल, पण नाही, तुम्ही फक्त 5,000 पासून बिझनेस स्टार्ट करू शकता.
बरोबर, 5,000.
बघा.
आणि घर बसल्या बसल्या मॅडम आता सुद्धा आपण बाहेरचे समजा आता बरंच कोकणातून आलेले तुम्हीच आहेत, तर लांबून साडी मागवायची असते तर आपल्याकडे COD पण अवेलेबल आहे, कॅश ऑन डिलिव्हरी.
हो. ओके. हा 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 हा.
हा, COD पण भेटणार, COD पण अवेलेबल.
म्हणजे तुम्हाला घरपोच साडी भेटून जाईल. ओके.
हे बघा फॅन्सी कलेक्शन मध्ये अशा टाईपचे वेगवेगळे फॅन्सी कलेक्शन हे बघू शकता.
हा, फॅन्सी कलेक्शन. जरा हेवी आहे ही साडी.
एकदम हेवी पूर्ण डिझायनर साडी आहे पूर्ण, पूर्ण विथ लटकन आणि सिरोस्की डायमंड, हे पूर्ण हेवी.
हे बघा. हे बघा, हा आहे ब्लाऊज पीस.
हा,
हा, आणि पल्लू पण असंच मला वाटतं.
पल्लू पण असा पूर्ण गोंडा पदर आहे पल्लू असा, हे बघू शकता.
हा हा बघा, तुम्हाला दाखवते.
हे बघा पूर्ण आपण एक खोलून दाखवू, हे बघा.
वाव, मस्त. इकडे बघा, हा बघा, हा असा लुक देणार आहे तुम्हाला मस्त पैकी.
आणि ब्लाऊज असा डिझायनर मॅडम, हे बघा ब्लाऊज डिझायनर.
ओ अच्छा, हे बघा, म्हणजे तुम्हाला ह्या पद्धतीनेच तो शिवायचा आहे. असा मस्तपैकी लुक, छान ऑसम लुक देणार आहे. बरं, याची प्राइस काय?
प्राइस मॅडम हे फक्त 1250.
एक
हो, 2500 2.
2500ला 2, 1250.
हा, हे असं फॅन्सी कलेक्शन येईल पूर्ण असं या टाईपचं कलेक्शन. त्यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा आता हे जे मेन म्हणजे मॅडम जे कांजीवरम मार्केट प्राइस 1500-1600 रुपये एक साडी असते कांजीवरम साडी, ते आपल्याकडे 1200 2,
कांजीवरम साडी 1200ला 2.
1200ला 2, हे 1200ला 2,
ओके, अच्छा, हे सगळे 1200चे 2 आहेत.
हे 1200 2, 1200 2.
ते कॉटन वाटतंय मला.
हा, कॉटन, काठपदर, कांजीवरम सर्व.
काठपदर. हा,
हा, अशा टाईपचं हे बघा, हे बघा हे कांजीवरम मध्ये.
ओके. हा, कांजीवरम साडी बघा, 1200 रुपयामध्ये 2 तुम्हाला भेटून जाईल.
हा, 1200 2, जे मार्केट प्राइस 1500, एक पण मिळणार, कंपल्शन नाही.
आणि तुम्हाला एक हवी असेल तर एकही मिळेल, टेन्शन घेऊ नका.
यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता मॅडम, हे ब्रासो मध्ये 900 2, 900ला 2,
ब्रासो 900ला 2. कलर्स बघा,
कलर्स कॉम्बिनेशन बघू शकता.
900 रुपयाला 2.
हा, यानंतर हे कांजीवरम कलेक्शन आहे मॅडम, कांजीवरम हे 2200 2, जे मार्केटला सिंगल मिळते 2200 2300, ते प्युअर कांजीवरम मध्ये फक्त आणि फक्त 1100 रुपयाला, 2200 2, 2200ला फिरता कलर.
कांजीवरम. 2200ला 2. हा फिरता कलर आहे. हा मस्त.
हे बघा कलर कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशनला कमी नाही मॅडम, तुम्ही म्हणल्याप्रमाणे कलर कॉम्बिनेशन क्वांटिटी मिळणार आहे बघा. हे 2200 2, 2200 2, हो एकही भेटून जाईल.
2200 मध्ये 2, एकही भेटून जाईल.
हे बघा यानंतर हे 2000 2 प्युअर, हा प्युअर मध्ये 2000 2,
ओके, 2000च्या 2, जोडी ऑफर.
2 जोडी ऑफर मध्ये 2000 2, 2000 2. कलर कॉम्बिनेशन बघा, हे 4 कलर कॉम्बिनेशन इथले असेल, 4-5 कलर कॉम्बिनेशन. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मी दाखवणार आहे.
त्यानंतरचं बघा सॉफ्ट सिल्कमध्ये मॅडम, हे ॲक्च्युली मार्केटला विचार करायला गेलं तर एक साडी 1000-1200 रुपयाला आहे, ते आपल्याकडे 1600 2,
ओके, सॉफ्ट आहे एकदम.
1600 2. एकदम सॉफ्ट मॅडम, एकदम सॉफ्ट. कलर कॉम्बिनेशनला पण कमी नाही बघा.
हे बघा, 1600 रुपयाला 2 असा आहे.
1600 2
आणि याचा ब्लाऊज बघा, हा पदर आहे ना.
पूर्ण पूर्ण. हे बघा असा पदर येईल, हे बघा दाखवतो ना पूर्ण पण. हे बघा हा गोंडा पदर येईल, हे असा गोंडा पदर येईल पूर्ण, हे असा गोंडा पदर आणि पूर्ण ऑल साडी अशी भरलेली.
हे बघा साडी बघा.
हे बघा अशी ऑल साडी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, अशा टाईपचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हे ब्लाऊज आहे का?
नाही नाही, हा पदर येईल, हा सॉरी हा ब्लाऊज, हा हे ब्लाऊज, हे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये आणि कलर कॉम्बिनेशन पण आहेत मॅडम.
हा पदर आहे, तिकडे ब्लाऊज आहे. हा तेच तेच, ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे आणि कलर्स भरपूर आहेत.
हा हे बघा कलर कॉम्बिनेशनला कमी नाही, कलर कॉम्बिनेशनला
हे बघा. हे कसे बोलला तुम्ही?
हे 1600 2.
1600 रुपयाला 2.
हा
ठीक आहे, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे बघणार आहे आपण. त्यानंतरचं कलेक्शन हे बघा, आता एक प्युअर साऊथ सिल्क प्युअर, हे बघू शकता साऊथ सिल्क.
साऊथ सिल्क.
हा हे साऊथ सिल्कमध्ये हे बघू शकता.
हा
ते सिंगल प्राइस मार्केटला 2100-2200 मॅडम.
एक, हा
हा आपल्याकडे 2200 2, 2 फक्त 1100 रुपयाला येणार आहे तुम्हाला.
2200ला 2.
हे फक्त 1100ला प्युअर साऊथ सिल्क. हा Pure south silk.
South silk.
यानंतरचं collection तुम्हाला मी दाखवणार आहे, बघू शकता. ते असे वेगवेगळे कॅटलॉग पीस आहेत मॅडम, हे बघू शकता कॅटलॉग पीस, अशा टाईपचे कॅटलॉग पीस पण मिळणार आहे तुम्हाला ऑफरमध्ये.
त्यांची वेगवेगळी प्राइस असेल.
वेगवेगळे पूर्ण कॅटलॉग प्रेस, पूर्ण कॅटलॉग पीस मिळणार आहे तुम्हाला असं.
हा, प्राइस वेगवेगळी आहे. एक एक असा कॅटलॉग पीस पण भेटून जाईल.
हे पूर्ण कॅटलॉग पीस मिळणार आहे.
खूप सुंदर साडी आहे बघा. ही असा लुक देणार आहे ती, जेव्हा आपण ती वेअर करू ना, अशा पद्धतीने लुक देणार आहे.
आता हे पूर्ण असं कॅटलॉग पीस मध्ये येणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे, बघू शकता. त्यामुळे सॉफ्ट सिल्कमध्ये, हे असं सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहे.
Soft silk.
Soft silk आहे बघा, तसं सॉफ्ट सिल्कमध्ये कलर कॉम्बिनेशन बघू शकता. सॉफ्ट सिल्कमध्ये असे वेगळे एक सिंगल कलर पाहिजे, सिंगल कलर एक एकदम स्वस्त मध्ये, म्हणजे 1300 2 प्युअर, 1300 2 प्युअर मध्ये.
कशा आहेत कशा या? 1300ला 2. मस्त, छान.
यानंतरचं कलेक्शन आहे बघा, अशा टाईपचं येईल पूर्ण. तर पूर्ण कलेक्शन आपण तर पूर्ण दाखव, जर पूर्ण शॉप म्हटलं तर फार आपला व्हिडिओ लांब होणार आहे.
हो हो हो, ओव्हरऑल दाखवूया.
आपण थोडंसं ओव्हरऑल दाखवू मॅडम पूर्ण शॉप, आणि पूर्ण आपण शॉपचं कलेक्शन पूर्ण काय आहे ते दाखवू पूर्ण.
हा. ताई, तुम्ही कुठून आलेले आहात?
आम्ही कोणमधूनच आलो.
कोणमधून? अच्छा, साड्यांची खरेदी कशी वाटली तुम्हाला? कशा वाटल्या साड्या?
छान आहे, छान आहे.
किती लाजतायत ताई.
तिला तुम्ही टीव्हीत दाखवाल ना म्हणून ती लाजते.
अहो, एवढं काय लाजायचं.
नाही, लाजू नका ना, बोला. छान छान आहे, एकदम सुंदर वाटतं दाखवत.
काय म्हणताय तुम्ही? प्राइसच्या मानाने छान.
प्राईसच्या मानाने छान आहे.
ओके, बघा या ताई.
कलर पण छान आहे, क्वालिटी पण छान.
अच्छा, हां, ओके.
तर या ताई आलेल्या आहे शॉपमध्ये, तर मी त्यांच्याकडून जरा बघितलं, म्हणलं बघूया कस्टमरचं काय रिप्लाय आहे. तर त्यांना पण साड्या खूप आवडलेल्या आहेत.
चला मग आपण पूर्ण मॅडम तर पूर्ण व्हिडिओ तर आपण व्हिडिओमध्ये जर कलेक्शन दाखवायचं मला फार लॉंग व्हिडिओ, थोडंसं आपल्या शॉपचं ओव्हरऑल दाखवू आपण.
हो,
हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे. हे आपल्या दाखवल्याप्रमाणे मॅडम हे बघा, हे मार्केट 900-800 रुपये, हजारात दोन, 1000 मध्ये अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे.
1000 मध्ये दोन.
हा,
अच्छा, या
यानंतरचं कलेक्शन बघू शकता पटोला सिल्कमध्ये, हे बघू शकता, हे 1100 दोन, 1100ला दोन विथ ब्लाऊज सर्व दाखवतो तुम्हाला, विथ ब्लाऊज मध्ये मिळणार आहे.
1100ला दोन आहेत या साड्या, विथ ब्लाऊज पीस ना?
या प्रकारचं कलेक्शन पूर्ण मिळणार आहे सॉफ्ट सिल्क मध्ये वगैरे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे बघू शकता, हे सॉफ्ट सिल्क जे दाखवलं ना मॅडम, हे बघा अशा टाईपचं तुम्ही सगळं दाखवतो, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. हे सॉफ्ट सिल्क तुम्हाला मॅडम दाखवल्याप्रमाणे हे बघा, कलर कॉम्बिनेशनला काय कमी नाही, असं कलर दाखवल्याप्रमाणे पूर्ण आपल्याला कांजीवरमचं मॅडम बघा कलेक्शन, अशा टाईपचं कांजीवरम येणार आहे.
कलर बघा किती सुंदर आहे.
साडी आपण दाखवतो, खोलून बघू शकतोय बघा त्या कांजीवरममध्ये,
ओके, कांजीवरम साडी.
प्युअर कांजीवरम साडीमध्ये कांजीवरम,
मस्त असं बघा पदर आहे आणि ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पूर्ण, असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल पूर्ण, अशा टाईपचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
हा, कशी आहे प्राइस काय बोलला?
हे फक्त 1200.
1200 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये कलर्स भेटणार का?
भरपूर कलर कॉम्बिनेशन
हे पहा, जेव्हा तुम्ही व्यवस्थित त्याच्यावर ब्लाऊज शिवाल तर मस्त असा लुक देईल ती साडी, कांजीवरम साडी.
हे बघ. त्यानंतर आपण आता पैठणी वगैरे बघणार आहे मॅडम, किती कलर
हे आता आपण पैठणी पाहूया.
अशा टाईपचं पैठणी पॅटर्न आहे. अशा टाईपचं पैठणीमध्ये पण आपल्याकडे कलेक्शन भरपूर आहे, हे बघू शकता.
आहे ना,
पैठणी प्युअर पैठणी, पैठणी पूर्ण ती 3500च्या रेंजमध्ये पैठणी आहे.
ही सेमी पैठणी आहे की ओरिजिनल पैठणी?
पैठणी पूर्ण कलर कॉम्बिनेशनला कमी नाही मॅडम.
आणि ह्यात कलर आहेत का?
कलर कॉम्बिनेशन आपण ओव्हरऑल दाखवतोय, आपल्या शॉपमध्ये व्हिजिट केल्यानंतर हो
यावर्षी यूज होतो 3500ची, 3500. ह्याच्यामध्ये काय डिस्काउंट?
10% डिस्काउंट, व्हरायटी बघून पूर्ण कलेक्शन
10% डिस्काउंट तुम्हाला भेटून जाईल. हे सगळे पैठणीचेच प्रकार आहेत. ही एक दाखवा ना भाऊ, ठीक आहे, तिकडे आहे.
750.
मस्त असा पिवळा कलर आहे.
पूर्ण पिवळा कलर आहे, हे बघू शकता.
छान.
हे बघ, ते फक्त 2000 रुपये.
तर हिची प्राइस का? अच्छा, फक्त 2000ची साडी आहे ही. आणि यामध्ये पण डिस्काउंट होईल का?
पूर्ण डिस्काउंट कॉम्बिनेशन मिळणार आहे पूर्ण.
डिस्काउंट भेटेल.
2200 2300ची साडी आहे, ते डिस्काउंट करूनच लावलेले आहे पूर्ण.
अच्छा,
हां, त्यानंतर कलेक्शन तुम्हाला अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे पूर्ण. अशा टाईपचे साडी,
छान साडी आहे बघा, असा सुंदर असा कलर आहे याला, जांभळा असा कलर आहे.
असं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. हां, हे बघ, विथ गोंडा पदर आहे, अशा टाईप पूर्ण कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे.
आणि ह्याची प्राइस काय आहे?
प्राईस हे 1550. वेगवेगळे दाखवतो.
फक्त 1500 रुपयामध्ये तुम्हाला ही साडी.
हां, आणि आपल्याकडे तुम्हाला सांगितलं, हां, हे फार महत्त्वाचं बोलला तुम्ही.
हिची काय प्राइस आहे?
हे ॲक्च्युली मॅडम मार्केटला 1500 ते 1600 रुपये प्राईस आहे, आपल्याकडे बनणार फक्त 999, 1000 रुपयाला मिळणार, फक्त 1000 रुपयाला.
ही बनारसी आहे ना? बनारसी साडी. काय बोलताय? बघितलं, फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला बनारसी साडी भेटून जाईल बघा. आणि ह्याच्यामध्ये असं नाही की तुम्हाला कलर्स भेटतील, पूर्ण भेटतील.
कलर कॉम्बिनेशन पूर्ण कलर कॉम्बिनेशन कमी
आणि बनारसी साडी ही तुम्ही बाहेर मार्केटमध्ये गेलात ना तर तुम्हाला ती
ॲक्च्युली पूर्ण मार्केटला बघितलं 1500-1600 रुपये प्राईस आहे मॅडम, आपल्याकडे फक्त 1000 रुपयाला मिळणार.
हो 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 फक्त 1000 रुपयाला आहे.
हां,
बघा, हे असं लुक देईल तुम्हाला ती. खूप छान साडी आहे, कलर्स तुम्हाला भेटून जातील.
यानंतर तर थोडंसं फॅन्सीचं कलेक्शन दाखवू आपण. या पूर्ण आपलं फॅन्सी मध्ये वगैरे मिळणार आहे मॅडम. ऑर्गेन्झा सिल्क फॅन्सी साड्यामध्ये, हे ऑर्गेन्झा सिल्कमध्ये,
हो, फॅन्सी साड्या, पार्टी वेअर साड्या, ऑर्गेन्झा.
हे ऑर्गेन्झामध्ये, हे बघा, हे ऑर्गेन्झा सिल्कमध्ये अशा
हलकी फुलकी साडी.
एकदम ऑर्गेन्झामध्ये नवीन आलेलं.
हो
आणि आपल्याकडे मॅडम ॲक्च्युली जसं बनारस सिल्क 999 म्हणजे 1000 रुपयापासून आहे ना, आपल्या लेहंगा पण 1000 रुपये.
हा, पण ह्याची काय प्राइस आहे तुम्ही सांगितली नाही.
ती प्राईस ना, ती प्राईस 2350 रुपये, प्युअर ऑर्गेन्झा, प्युअर ऑर्गेन्झामध्ये हे बघा.
2350. ओके.
आणि आपल्याकडे कमीत कमी लेहंगा मॅडम हे 1000 रुपयापासून येणार.
हो, लेहंगा
हां, हे घागरा फक्त 1000 रुपयापासून
फक्त 1000 रुपये. आणि 1000 रुपयापासून स्टार्टिंग कुठे?
स्टार्टिंग 1000 रुपयापासून 1000, 2000, 5000, जसं तुमचं बजेट आहे त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कलेक्शन मिळेल.
हा, म्हणजे स्टार्टिंगच 1000 रुपयापासून आहे.
हे बघा, फॅन्सीच्या साड्या कलेक्शन दाखवू शकता मॅडम. बघा हे पूर्ण फॅन्सी,
हे बघा, इतके सारे कलेक्शन्स आहेत ना, आता कुठली साडी काढून दाखवायची मलाच प्रश्न पडलेला आहे.
हो एवढं कलेक्शन आहे पूर्ण कलेक्शन.
<laughs>
आणि ॲक्च्युली मॅडम आपल्याकडे ना आता जे मार्केटला जे 800, 900, 700च्या साड्या असतात ते आपल्याकडं ऑफरमध्ये कॅटलॉग पीसमध्ये आहेत मॅडम. हे बघा, साड्याचे पूर्ण असे कॅटलॉग पीस मिळणार आहे तुम्हाला पूर्ण एकदम असं कॅटलॉग पीस आहे बघा. स्वतः हे पूर्ण कॅटलॉग पीस आहेत, ब्रँडेड घरचे पूर्ण टोटल आहे बघा.
वाव,
हे फक्त आणि फक्त जे 800 900 300 रुपयाला फक्त कॅटलॉग, 300 रुपये.
काय फक्त 300 रुपये.
हे बघा, अलग अलग आहे, 300, 400, 500 अलग अलग कॅटलॉग पीस आहे.
ओके.
हे बघा, अशा प्रकारचे कॅटलॉग पीस आहेत पूर्ण भारी भारीचे कॅटलॉग ओनली मात्र मॅडम स्वस्तमध्ये मिळणार आहे कॅटलॉग पीस. हे कॅटलॉग पीस हे बघा, कॅटलॉग पीस सेलमध्ये बघा, मान्सून धमाका सेल असं कॅटलॉग पीस.
फक्त 300 रुपये.
हा, हे 300ला मिळणार, 300, 400, 500 वेगवेगळे प्राईस आहे मॅडम.
हा हा, पण 300 पासून स्टार्टिंग आहे.
हा स्टार्ट आहे. हा हा, कॅटलॉग स्टार्टिंग हे तसं 250 पासून आहे, कमीत कमी 250 पासून.
250 रुपयापासून नऊवारी.
आणि काटापदराची घेतली तर मॅडम 300 रुपयापासून आहे.
काय बोलता, एखादी 300 वाली दाखवा.
हो, असं कलेक्शन पूर्ण आहे. हो,
नऊवारी साडी फक्त 300 रुपयाला.
काटापदराचे 300 पासून आणि 400 आपल्याला
काटापदर. ही पण छान आहे. ही पण नऊवारीच आहे ना? ही कशी?
ही 500 रुपये नऊवारी
500 रुपये.
प्युअर कॉटनमध्ये पूर्ण पाण्यानं भरून असं पूर्ण कलेक्शन कॉम्बिनेशन मिळणार आहे. अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला शॉपमध्ये व्हिजिट करावं लागेल. आणि आपल्याकडे विशेष म्हणजे मॅडम COD पण अवेलेबल आहे.
हम्म
तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी घर बसल्या बसल्या एक पण साडी मागू शकता. आपल्याकडे COD पण पद्धत केलेली आहे. मग घर बसल्या बसल्या बिझनेस 5,000चा स्टार्ट करा आणि पूर्ण घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट केल्यानंतर आपल्याला इन्कमचा सोर्स मिळणार आहे.
हम्म.
आणि न्यू टेक्सटाईल मार्केट होलसेलसाठी आपल्याला अवश्य भेट द्या. मॅडमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला विसरू नका. धन्यवाद.